भाजपा पिंपळनेर ग्रामीण मंडळाच्या वतीने मोदींच्या वाढदिवसानिमित्त फळे वाटप व स्वच्छता अभियान. पिंपळनेर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त पिंपळनेर ग्रामीण मंडळ भारतीय जनता पार्टीतर्फे विविध सामाजिक उपक्रमांचे आयोजन केले होते. या अंतर्गत पिंपळनेरच्या ग्रामीण रुग्णालयात रुग्णांना फळे वाटप करण्यात आले. तसेच रुग्णालयाच्या परिसरात स्वच्छता अभियान राबविण्यात आले. या उपक्रमात भाजपाच्या युवा आघाडी, महिला आघाडी, आदिवासी आघाडी आणि सर्व आघाड्यांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी होते.
च्या पिंपळ ग्रामीणच्या भारतीय जनता पार्टीला कार्यकर्ते मिळत नव्हते, त्या पिंपळ भारतीय जनता पार्टी ग्रामीणमध्ये आज एवढ्या संख्येने आपण सर्वजण उपस्थित राहिलात आणि माननीय नरेंद्रजी मोदी यांचं जे वाक्य आहे सेवा परमो धर्म, त्यामुळे आपण पहिल्या दिवशी स्वच्छता अभियान हे पिंपळनेर ग्रामीण रुग्णालय या ठिकाणी राबविलं. तसंच आपल्या जे इथं आलेले जे पेशंट असतील त्या पेशंटला आपण फळवाटप कार्यक्रम केला. हा पिंपळ ग्रामीण मंडळाच्या वतीने अध्यक्ष इंजिनियर विकीदादा कोकणी, मी सरचिटणीस धनंजय घरटे या नात्याने आपणा सर्वांचं आभार मानतो व अभिनंदन करतो. असंच सहकार्य आपण पूर्ण पंधरवाडा पूर्ण होईस तोपर्यंत या पिंपळ ग्रामीण मंडळाला द्यावं असे मी विनंती.
याप्रसंगी कार्यकर्त्यांनी पंतप्रधान मोदींच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना केली आणि त्यांच्या नेतृत्वाखाली देशाची प्रगती होत राहो अशी भावना व्यक्त केली. या सेवा कार्याचा उद्देश शहरात स्वच्छतेविषयी जागरूकता निर्माण करणे हा होता. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सौ सविता पगारे, उपजिल्हाध्यक्ष विकी कोकणी, मंडळ अध्यक्ष योगेश भामरे, धनंजय घरटे सचिव वसंत अहिरे, किरण पवार, शशिकांत सोनवणे, महेंद्र जगताप, विजय साहेबराव गांगुर्डे, रामकृष्ण एखंडे, प्रदीप गवडी, अनिता राजू जगताप, महिला मोर्चा अध्यक्ष प्रियंका शिवाजी बारीस, सरपंच बसरावड देवेंद्र गांगुर्डे, माजी पंचायत सदस्य निलेश पगारे, विशाल चौरे, अनिल देसाई, चैतन्य पंडित, रवींद्र ठाकरे, पोपट बैरम, डॉक्टर भूषण एखंडे, डॉक्टर योगेश देवरे यांच्यासह पिंपळनेर ग्रामीण मंडळाचे पदाधिकारी आणि सर्व कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले. ब्युरो रिपोर्ट पिंपळनेर, सहसंपादक अनिल बोराडे.
आज भारताचे लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांचा पंच्याहत्तरावा वाढदिवस, त्यानिमित्ताने महाराष्ट्रभर नव्हे तर भारतभर सेवा पंधरवाडा हा कार्यक्रम सुरू झालेला आहे. स्वच्छ भारत सुंदर भारत हे मोदीजींचं खरं स्वप्न आहे आणि म्हणून आज पिंपळनेर ग्रामीण मंडल याच्याकडून आजच्या सेवा पंधरवाड्याला सुरुवात आम्ही केलेली आहे.
या मंडळातील सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते बंधू भगिनी, आम्ही या ठिकाणी दोन कार्यक्रम राबविलेले आहेत. पहिला कार्यक्रम म्हणजे ग्रामीण रुग्णालयातील सर्व रुग्ण जे आहेत त्यांना फळ वाटप केलं आणि दुसरा कार्यक्रम म्हणजे स्वच्छता मोहीम. आज आम्ही आमच्या माननीय पंतप्रधानांना त्यांना अजून देव आयुष्य देव, याच्या पुढे त्यांनी आम्हाला अशी साथ, अर्थात आज देश जगामध्ये सर्वोत्कृष्ट देश किंवा आज सुपर पॉवर म्हणून जगामध्ये खरा मी तर म्हणेल king of the world means Narendra Modi. आणि म्हणूनच आज आम्ही आमचा हा पहिला दिवस सेवा पंधरवाडा सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर पर्यंत आमचा हा कार्यक्रम आम्ही सादर करणार आहोत. या ठिकाणी आमचे सर्व कार्यकर्ते बंधू भगिनी आलेत आणि आम्ही हा कार्यक्रम पार पाडलेला आहे. धन्यवाद.